नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांनीही आपलं जागा वाटप पूर्ण झालं असं जाहीर केलं नाही. हे हनुमानाच्या शेपटीसारखं लांबतंय. दोघांचेही अधिकृतपणे तडजोड होत नाही. अनेक ठिकाणी काही जागावरनं एकूण आघाडी आणि युती यांच्यामध्ये मतभेद आहेत आणि ते मतभेद काही संपत नाही आहेत. आमचं ऐंशी टक्के पूर्ण झालं आहे, आमचं नव्वद टक्के पूर्ण झालं आहे, आमचं जवळजवळ पूर्ण आले, अशी सगळी भाषा आपण ऐकतोय. होळी झाली, धुळवडही झाली, परंतु ही धूळ काही अजून खाली बसत नाही. आणि झालं कसं की एकतर्फी आंबेडकरांनी हा घोळ बघितला महाविकास आघाडीचा आणि प्रकाश आंबेडकरांनी त्यांच्या बाजूनं जवळजवळ निर्णय जाहीर केला की आता आमची शिवसेनेची आमची युती तुटली. एक वर्षापूर्वी ती युती झाली होती. पहिला टप्पा असा होता की महापालिका मुंबई महानगरपालिकेपुरती मर्यादित राहील, मग त्यानंतर कदाचित विधानसभा अमुक सगळ्या गोष्टी. पण त्यावेळेला आपल्याबरोबर कोणीतरी येतंय याचाच आनंद उबाठाला होता. ते तसंच संभाजी ब्रिगेडबरोबर पण त्यांनी जाहीर केली होती युती. काय झालं त्याच्याबद्दल तर ते काहीच बोलत नाहीत, कारण तेव्हा उबाठाच्या सोबत कोणी यायलाच तयार नव्हतं. त्यावेळी प्रकाश आंबेडकर हे सोबत यायला तयार होते. आणि गेल्या काही दिवसामध्ये आपण बघतोय की प्रकाश आंबेडकरांची गरज नाही अशा पद्धतीचं वागणं चाललंय. एकीकडे त्यांना बोलण्यामध्ये गुंतवत दोन जागा, तीन जागा, चार जागा असं गुंतवत ठेवतायत आणि दुसरीकडे मात्र आपापल्या चाली चालू आहेत. प्रकाश आंबेडकरांना शिवसेनेनं, महाविकास आघाडीनं हलक्यात घेतलं. आपल्याकडे म्हणतात गांभीर्याने बघा, लाईटली घ्यायचं नाही. आंबेडकरांनी हलक्यात घेतल्यावर काय होतं, आलं अंगावर तर घेतलं शिंगावर, अशी भूमिका त्यांची असल्यामुळे ते कोणालाच स्पेअर करत नाहीत. त्यांनी बघा थेट कोल्हापुरात शाहू महाराजाला पाठिंबा देऊन टाकला. काँग्रेसला सांगितलं होतं की आमच्यामुळे जर तुमचा विजय होत असेल अशा सात जागा कुठल्याही सांगा. काँग्रेसनं शेवटपर्यंत डेअरिंग केलं नाही. वंचितनी सोमोटो शाहू महाराजाला पाठिंबा दिला आणि आता उर्वरित ठिकाणी वंचित त्यांचा निर्णय करायला मोकळी आहे. यातून आता पुन्हा काय काय होणार आहे हे लगेच समोर दिसणार आहे. महायुतीतले महादेव जानकर रासपचे, की ज्यांनी त्यांना लोकसभेची निवडणूक सुप्रिया सुळेच्या विरोधात लढली होती. त्यानंतर त्यांना विधान परिषदेवरती घेण्यात आलं. ते जानकर मंत्री होते, परंतु पुन्हा महायुतीत त्यांचं बिनसायला लागलं, त्यांच्या अपेक्षा वाढायला लागल्या आणि या संख्येमुळं आपल्याला काही मिळेल असं चिन्ह नाही हे म्हणल्यानंतर त्यांनी थेट महाविकास आघाडीत शरद पवारांशी संधान साधलं होतं. परभणी आणि माढा या दोन जागा त्यांना पाहिजे होत्या लोकसभेच्या. शरद पवारांनी तर माढ्याची जागा द्यायची असं ठरवलेलंही होतं, पण रात्रीत खेळ चाले झाला खेळ आणि थेट महायुतीत ते सामील होण्याचा निर्णय त्यांनी जाहीर केला आहे. एकनाथ शिंदे असतील, तटकरे असतील, पंकजा मुंडे असतील, या सगळ्यांनी यात प्रमुख भूमिका केली. थेट अमित शहांशी बोलणं करून दिलं. अमित शहांनी त्यांना सांगितलं की तुम्ही आमच्यासोबत राहा, तुम्ही पूर्वीपासून आहात आणि परभणीत जवळजवळ महादेव जानकरांची उमेदवारी नक्की आहे. म्हणजे काय आहे, चकवा देणे, कात्रजचा घाट दाखवणे हे केवळ आपलीच मक्तेदारी आहे असं शरद पवारांना वाटत होतं. तो कात्रजचा झाट महा घाट महादेव जानकरांनी शरद पवारांना दाखवलाय. काय काय घडतंय बघा. आता काँग्रेसचे उमरखेडचे आमरार आमदार राजू पारवे हे रामटेक लोकसभा मतदारसंघात इच्छुक आहेत. त्यांनी थेट शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. आता त्यांची उमेदवारी कदाचित जाहीर होईल. रोज दोन तीन दोन तीन उमेदवारी जाहीर व्हायला लागली आहे. जसं जसं आपापसातले मतभेद होत आहेत त्या पद्धतीचे निर्णय व्हायला लागलेले आहेत. पण झालं कसं, जसं महादेव जानकरांनी पलटी घेतली तसं राजू पारवेंनी देखील पलटी घेतली. असं प्रत्येक ठिकाणी घडतंय. मनसेच्या विषयामध्ये अजून अधिकृतपणे काही जाहीर करण्यात आलं नाही. दक्षिण मुंबईची एक जागा जवळजवळ त्यांना द्यायचं ठरलंय, पण त्यांनी नाशिकची जागा मागितली आणि त्या नाशिकच्या जागेवरती शिवसेना शिंदे गट, अजितदादा गट आणि भाजपा तिघंजणी ती जागा मागतेत. आता चौथा मनसेला आणि त्यामुळे त्या जागेचा तिढा कदाचित दिल्ली सुटेल. असं दिल्ली दरबारी किती जागेसाठी घोंगडं तिकडं अडकणार आहे आणि तिथून निर्णय येणार आहे त्यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. कारण आता पहिल्या टक्क्याच्या टप्प्याच्या उमेदवारी अर्ज भरण्याचे कालावधी सुरू झालेला आहे.
सत्तावीसपर्यंतच त्याचा शेवटचा दिवस आहे. त्यानंतर सगळा प्रचाराचा माहोल सुरू होईल. त्यामुळे सत्तावीस पूर्वी महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांचेही नावं सगळे जाहीर होतील अशी प्रतीक्षा आहे. माहीत नाही पण तिढा कसा सुटणार. बघा, अजितदादाच्या विजयामध्ये विजय शिवतारे ते उभं राहणार आहेत, उभं राहू देत, पण ते अजूनही शिंदेच्या गटामध्ये आहेत. त्यांनी अजून पक्षाचा राजीनामा दिला नाही किंवा पक्षाने त्यांच्यावर कारवाई केली नाही. पक्षाने त्यांना सांगितलं की तुम्ही बोलू नका, तुम्हाला नसेल तर राजीनामा द्या, पण ते राजीनामाही देत नाही आहेत आणि त्यांचं बोलणंही थांबत नाही आहे. तर त्यांना पक्षातून काढून टाकलं पाहिजे, हकालपट्टी केली पाहिजे. आणि त्यात अजितदादा गटाच्या मंडळींनी नाराजी व्यक्त करत थेट आम्ही महायुतीतून बाहेर पडू असा इशारा दिला आहे. सगळे इतकं वातावरण म्हणजे कोणी एकाला झाकायचं आणि एकाला काढायचं. महायुती आणि महाविकास आघाडी दोन्हीकडेही सावळा गोंधळ सुरू आहे. भले ते आमचं काही नाही, सगळं ठरलंय वगैरे असं म्हणत असले तरी त्यांचे हे घोळ कायम आहेत. हे घोळ शेवटच्या टप्प्यापर्यंत राहतील. कदाचित ह्या सगळ्या गोष्टी घोळ मिटल्याचं जाहीर केलं तरी प्रत्यक्ष काय घडणार आहे हे महत्त्वाचं आहे. कोल्हापुरात छत्रपती शाहू महाराजांना उमेदवारी काँग्रेसनं जाहीर केली आणि विरोधी उमेदवार अजून ठरत नाही, त्यामुळे शाहू महाराज निवडून आले असा आव आणला जातो आहे, असा दावा काँग्रेस करताय, कारण तिकडे काँग्रेसचे आमदार आहेत. पण शिवसेनेचे आमदार जे होते ते आता शिंदे गटात आहेत आणि शाहू महाराज हे त्या राजवाड्यातून कधी बाहेर पडले नाहीत, ते कधी लोकांकडे गेलेले नाही आहेत. त्यांना उमेदवारी दिली म्हणजे जागा जिंकली म्हणजे सगळे खालचे आमदार फिरतील आणि लोक तयारच आहेत असा समज काही जणांचा होतोय. कोल्हापुरात चर्चा अशी आहे की मंडलिकांना जर उमेदवारी दिली गेली तर महाराजांना जड जाऊ शकतं. काँग्रेसच्या महाविकास आघाडीच्या मंडळींनी मंडलिकांना हलक्यात घेऊ नये. आता हलक्यात घेऊ नये ही चर्चा फार जोरदार आहे. संजय राऊत तर काय पोपटच आहेत की हो, आम्ही एका मिनिटात शाहू महाराजांना उमेदवारी दिली आणि उदयनराजे चार चार दिवस त्यांना भेट दिली जात नाही आणि छत्रपतींच्या घराण्याच्या वंशजांना काय त्रास दिला जातो आणि उदयनराजेंनी त्यांचा विचार करावा असं ते आवाहन केलं आहे. पण राजकारणातले जसं महादेव जानकराला जाऊ दिलं, घेतलं ना वापस, अशा सगळ्या खेळी चालत राहतात. काय आहे, इतकं सगळं घडूनही राऊतांची गुर्मी काही कमी होत नाही. आणि दिसतंय असं बहुतेक लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल लागेपर्यंत त्यांची गुर्मी काही कमी होणार नाही. अर्थात ते राऊत आहेत. आपल्याकडे जे म्हण आहे बघा, नाक कापलं तरी दोन भोकं शिल्लक आहेत म्हणणारा एक गट असतो, त्या गटातले शिरोमणी आहेत राऊत. त्यामुळं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पराभव पत्करावा लागला तर देखील त्यांची त्यावेळेला काय उत्तर द्यायचं याचा फॉर्म ठरलेला असतो. सत्ता, पैसा ह्या सगळ्यामुळे असं झालं असं ते ओरडायला कमी करणार नाहीत. आत्ता ते आपण निवडून येऊ, सगळं जनमत आमच्या बाजूनं आहे असा आव आणण्याचा प्रयत्न करतायत. पण हे सगळं होतंय ते राऊतांच्या तोंडपाटलिकेमुळं, त्यांच्या बडबडीमुळंच महाविकास आघाडीमधली जी बिघाडी होती आहे. प्रकाश आंबेडकर हे खरं म्हणजे त्यांच्यासोबत राहिले असते तर त्याचा चांगला फायदा महाविकास आघाडीला झाला असता, पण दुर्दैवाने महाविकास आघाडींना प्रकाश आंबेडकरांची ताकद लक्षातच आली नाही आणि त्यांनी स्वतःच्या हातानेच स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली आहे. शेख चिल्ली. बघा, महादेव जानकर आता एवढे सगळे असताना थेट उमेद म्हणजे अमित शहाशी बोलून त्यांना महायुतीत समावेश केलं जातं. मनसेच्या राज ठाकरेंना एखादी जागा देऊन त्यांना घेतलं जातं. ही सगळी धडपड एकीकडे होत असताना दुसरीकडे मात्र आहे ते माणसं सांभाळली जात नाहीत. एकूण दोन्ही ठिकाणी आघाड्यांमध्ये ताक फुंकून पिणं म्हणतात ना, तसे प्रकार चालू आहेत. आता हे ताक आणखीन किती दिवस फुंकून पिलं जाणार आहे हे आपल्याला लवकरच स्पष्ट होईल. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.